नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आज आपण kolha aani draksh ही गोष्ट ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. एका जंगलात एक कोल्हा राहायचा. एके दिवशी काय झालं माहितीये? त्याला खूप भूक लागते. तेव्हा तो अन्नाच्या शोधात इथे तिथे भटकत होता. त्याला खायला काहीच मिळाले नाही. तो फिरत फिरत एका द्राक्षाच्या मळ्यात जाऊन पोचला. त्याची नजर त्या द्राक्षांच्या मळ्यावर सर्वीकडे लोंबकळत असलेल्या त्या द्राक्षांवर जाते. तो विचार करतो की वा, ही फळे खूपच चविष्ट दिसत आहेत, मला ही खायलाच पाहिजे. तर मी मनसोक्त द्राक्ष खाणार आहे आणि मी आता जातो, मला खूप भूक लागली आहे. आणि तो त्या द्राक्षाच्या मळ्याजवळ जातो. अरे, ही द्राक्ष तर खूपच जवळ दिसतात, आता मी यांना तोडून खातो. तो ते द्राक्ष पकडण्यासाठी उंच उंच उडी मारू लागला, पण काय जवळ दिसणारे द्राक्ष तर खूपच लांब होते. शेवटी तो प्रयत्न करून खूप दमला आणि खाली कोसळला. शेवटी त्याला द्राक्ष काही मिळाली नाही. तो मनातच म्हणाला, नको रे बाबा ही मला द्राक्ष, ही द्राक्ष खूपच आंबट असतील, असे म्हणून तो तिथून निघून गेला. तर माझ्या लाडक्या लहान बालमित्रांनो, या गोष्टीचं तात्पर्य काय माहिती आहे? जेव्हा एखादा मूर्ख एखाद्या वस्तूला मिळवू शकला नाही ना, तर तो त्या वस्तूला दोषी ठरवतो. मुलांनो, आवडली ना गोष्ट? अशा छान छान गोष्टीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Bye bye.